सविता, ठेवलेले का कपडे अजून अलमारीत? नाही आई, ठेवते मी. ठेव लवकर लवकर कपडे ठेव. पाहि ना सर्व तुम्ही पेळे खायला आला ना. चल चल चल, तुझ्या हाताने पेळेवर सर्व येले. लवकर ये सविता. बापरे, एवढी कोणती खुशी झाली येले. पेळे आणले सर्व वाट्यासाठी, जशी काही नवीन नवरी आली. स्वागत काय केलं, अलग अलग चाल चालवत. मला तर वाटते राजाले लय सबक भेटला. आजपासून मी राजाच म्हणत जाईन. अ शेवंता माशी, चल ना चल ना लवकर, मग म्हणू नको मी बोलवायला आला नाही म्हणून.
येतो ना रे सोन्या, थांब ना, बाया यायच्या आहेत ना, त्या बायासोबत येतो मी.
ठीक आहे ठीक आहे, आता पिंकीच्या घरी जातो. शांता काकांनी मला सगळे घर सांगायला सांगितले, पेढे घ्यायला बोलावलं म्हणून.
काय बरं माय, शांतीला किती खुशी झाली, जशी की नवीन नवरी आणली. एवढं मस्त करून राहिली शांती. बरं बिचारीला तिचा संसार आले, कोणाचीच नजर ना लागो.
अ शेवंता मावशी गेली गेली काय?
नाही ना माय, चल ना, तुमच्या घरी तर थांबली मी. गेली असते तर अजून म्हटलं असतं चलली गेली.
थांब थांब आली मी. शेवंता मावशी काय आहे, पंगत आहे की काय आहे? नुसतं पेढे त्यात.
कशा गोष्टी करतो हो तू? पेढे खाली बोलावलं ना पंगत, ते का नवीन लग्न झालं काय? पंगत दिन तुले वरात पंगत.
गंमत केली ना शेवंता मावशी. सर्व जणी आल्या नाही की?
नाही ना संगीता, लाव बरं स- सुषमाले फोन. सुषमा येतो म्हणे ना. आणि तिला सांगितलं बाई, सविताले की बोलू नको त्यासोबत, जाऊ दे तिला एकटीले.
थांब शेवंता मावशी, फोन करतो सुषमाले. हॅलो सुषमा, मी बोलवले संगीता. बोल ना संगीता, आली का तू शेवंता मावशीच्या घरी? हा ना सुषमा, आली ना, तुझीच आठवण राहिली आम्ही. वेळ आहे का तुले? हा संगीता, एक काम करा तुम्ही, शेवंता मावशी तू तुम्ही चलते वा, मी माझ्या सुनीला घेऊन येतो. शांताबाईने म्हटलं होतं ना त्या सुनीला आणजो म्हणून. ठीक आहे सुषमा, ठेव मग. माझ्या सुनीला नेतो ना. बबली कुठे गेली बबली? आई काय झालं आई? बबली चल ना बबली तू माझ्यासोबत, शांताबाईने सांगितलं होतं बबलीला घेऊन येतो म्हणे सुषमा. बबली कोण घे ते आहे ना, त्याचा संसार नव्याने सुरू होऊन राहिला बबली. आई कसं काय तू हे उदाहरण दिलं मी सविताले? काय म्हटलं मैसून कमाई करते, आम्हाला खाऊ घालते, आणि नवरा म्हटलं निकम्मा. जे नाही ते उदाहरण दिलं बबली मी तुयावरून. सविता एका ह्याच्यात तयार झाली. आई तसंही मी सविता ताईला सांगितलं होतं आई फोनवर, मला फोन आला होता सविता ताईचा, मी सगळं सांगितलं आई. चल ना बबली, कर ना तयारी, मला लई इच्छा आहे बा तुला न्यायची. आणि त्याच्या त्याच्यात आज रविवार आहे, तुला सुट्टी बी आहे. चल बबली कर बरं, आपण किती दिवसापासून फिरायला गेलो नाही. आणि तिकूनच्या तिकून आपण मार्केटमध्ये जाऊ, नवीन वर्ष आहे ना. बबली तू साडी घे एक, नाही तर मग ड्रेस घे एक. नाही आई, तुमच्या पोराला आणून द्या माझ्यासाठी. तुम्हाला सांगू का मी, माझ्या हातानं कपडे घेतलेले मला कधीच आवडत नाहीत. मला वाटते की माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी खरेदी केली पाहिजे. ठीक आहे बबली, चल मग तयारी कर. आई ठीक आहे, येतो मी, तुम्ही एवढ्या म्हणून राहिल्या तर.
कोणाले कोणती धूम, कोणाले कोणती धूम. स्वतःची कमाई असल्यावर म्हणते नवऱ्याच्या हातचं पाहिजे. सांग बरं या सुनेचं काय करा. बंटी कुठे गेला रे बंटी? काय झालं आई? झोपेत असलो की तू बरोबर उठवतो मला. सांग काय म्हणतं. का रे अर्ध आयुष्य का झोपेतच गमाशीन काय? काही पाहिलं काम धंदा काही नाही तर वावर कर एखाद्याचं गहू घेऊ पेरायसाठी. आई तुमचं काय एक एकच चालते काय? एक झालं की एक, एक झालं की एक. वावरात सीझन आला की वावराचा नांदा लावतो, दुकानावर सीझन आला की दुकानाचा नांदा लावतो. मग काय नाही बायकोच्या बोकांडीवर आयतं खातं काय घरांदी नांदा लावतो म्हणतं. तिच्यासमोर मला बोलता नाही येत. तुला अक्कल नाही काय मग बंटी? आई अक्कल गिक्कल करू नको आई, मी माझ्या कामाच्या शोधात यावं आई. असं काम पाहून राहिलो मी की बस तुम्ही म्हणसान की नाही बंटीला चांगली नोकरी लागली. कर ना बापा, असं पाहता पाहता तर बारा महिने निघून चालले. ते त्यासाठी लेकरू नाही होऊन राहिली. नवरा कमाईचा नाही म्हणते, किती म्हणा बोला, निर्लज्ज झाले लेकायचे. जरा मोठा वाढून वाया गेला, पैसा लावला आणि एवढं शिक्षण आले निकम्मा. आई एवढं मोठं काम करतो ना मी, दळण आणतो, किराणा आणतो, दूध आणतो, अजून काय करू? जाय स्वतःच्या कमाईची तिला साडी घेऊन ये एखादी नवीन वर्षासाठी, तेवढं काम कर. आणतो आई मी माझ्यापाशी दुधातले, चक्कीतले, किराण्यातले पैसे उरला साडी पुरते. बबलीला बी मी खुश करतो, तू काही टेन्शन नको घेऊ. देवा असं वाटे ना एकुलता एक पोरगा असे दिवस येतील याचे म्हणून. सांगा बायकोले खुश करायसाठी चार सामानातले उरले की पैसे बायकोले साडी आणतो म्हणते, काही वाटतही नाही त्याला जीवाले. आई चला ना, झाली माझी तयारी. हा हा आली आली बबली आली, घे म्हणा साय टोले टोले घ्यायले. आई तू कालीच टेन्शन घेत आई, मी बायकोच तर कमाईची आहे आई, तिथं असं खाता खावत ते आई मला काम करायला लावते. झोपडली विनाकारण. चल शेवंता मावशी, शांताबाईची खुशी पण मी बी लय खुश झाली शेवंता मावशी.
हा माय संगीता काय करतो, एकदाची सून आली ना शांताबाईच्या घरी, बिचारीला कुठे फटकता नव्हतं येत, नातीले नाताले सोडून कुठे जात होती.
हा शेवंता मावशी बरोबर आहे ते. राजे तू कर्ज बाजारी झाला तर कबूल, पण बायकोले खुश ठेव बरं. राजे फोन केला होता ना तू, सांग काय म्हणतो. इकडे ये ना, तिथून बोलता काय, इकडे ये, सांग सांग लवकर. झाली काय तयारी? हॉटेल बुक केलं काय राजा? पण तो पैसे लय सांगून राहिला बरं, सांग ना कबूल तुले. हॉटेलमध्ये सुहागरात करून राहिला तू, हे लक्षात ठेव. किती खर्च येईल. गोपाल तुला सांगितलं ना तू पैशाचा विचार करू नको म्हणून, तू फक्त हॉटेल बुक कर. सांगून दे संध्याकाळी सुहागरात आहे म्हणून. ठीक आहे, मी ऑर्डर देऊन बुकिंग करून ठेवतो, तू काही काळजी करू नको राजा.
अरे गोपाल, तू पेढा खाऊन जातो रे? हो शांता काकू, पेढे खाऊन जाता ना? येतो मी घरून. आईली सांगतो शांता काकू बोलायला म्हणा पेढे खायसाठी. हा ठीक आहे, चल राजा येतो, तुला फोन करतो मग. ठीक आहे राजा, खुश आहेस ना राजा तू आता?
आई मी खूप खुश आहे आई. आता तू माझ्या मनात बोलू नको. मी सवितासाठी काय काय करतो आई, करू दे फक्त मला. तू कोणत्याच अडथळे आणू नको मधात आई.
नाही बापा, मी काहीच नाही आणत राजा, बस सविताला त्या घरी आणला त्याच्यातच मी खुश आहे. तू काही पण कर. सविताची तयार झाली की नाही झाली काय माहित. सविता,
सविता लय खुश होईन हॉटेल बुक केल्यानंतर. सविताले पहिले तर हॉटेलमधलं जेवण खूप आवडते. सविताच्या बाबांनी आली घरी अजून कामावरून, तर सांगितलं होतं बरं लवकर येता, आपल्या सविताच्या घरी जायला लागते, पण नाही समजतच नाही. लवकर येऊ दे, लवकर जाऊ दे. किती वाट पाहत असेल पोरगी, आई आली नाही, आई आली नाही. मनीषा बी पोचली असेल की काय काय माहित.
सखूबाई, काय झालं सखूबाई?
अरे मनीषाचे बाबा आजचे दिवस लवकर येत ना कामावरून, दोन दोन वेळा सांगू सकाळी चला ना, सविताच्या घरी कार्यक्रम आहे ना, तिच्या सासून बाहेर बोलावलं हळदी कुंकाले, पेढेची ऑर्डर दिली, आपल्याला जेवण आहे.
सखूबाई तू जरी खुश आहेस पण मी खुश नाही आहे. त्याने माझ्या पोरीला त्रास दिला ना, मी खुश नाही आहे.
चुपचाप बस ना आता, पुढे पुढे नका करू ना. त्रास दिला ना, त्रास दिला ना, तुम्ही किती त्रास दिला मला, मोठ्या गोष्टी करून राहिले. नवरा बायकोचं भांडण चालतेच आहे, अजून मनाने तेल नका टाकू ना तुम्ही.
चल झालं शिंत झालं माया.
पोरीले बसून ठेवलं होतं घरी, खाऊ घालायची तर अवकात नाही तुमची, चालल्या मोठ्या गोष्टी करायला. ते तर बरं केलं मी शांताबाईच्या मार्फत सगळं सेटिंग लावून ठेवली होती. बिचारे लेकरं किती परेशान झाले होते घरी.
मला वाटलंच सखूबाई हे असं कसं झालं म्हणून, तुझीच प्लॅनिंग होती हे बरोबर आहे.
हा होती, काय म्हणता तुम्ही? चालले गोष्टी करायले, जे दोन बसतात तर येत नाहीत कामावून दोन दोन दिवस, एकटीले राहिला ते घरी.
चल झालं शिंत.
बिचारी सविता लवळलवळ परेशान झालती आणि ती लेकरं परेशान झाले होते. जे झालं ते चांगलं झालं. मनीषा बी गेली की नाही गेली, नाही बोलावलं तर अशी ना शांताबाई ना. सविता ताई तू खुश नाही का सविता ताई? सविता ताई तुझी जबरदस्ती नाही आहे, तुला सांगतो मी, तू जर खुश नाही ना तू आता पण आईच्या घरी जाऊ शकतो.
नाही मनीषा, माझ्या लेकराचे लय हाल होत होते मनीषा. मी कसे दिवस काढले माझ्या लेकराशिवाय माझं मला माहित मनीषा. आणि तू आता काही काळजी करू नको मनीषा, मी आता स्वतःच्या पायावर उभी राहिली. मी शाळेत मॅडम लागली मनीषा, तुला तर माहित पडलंच असेल.
हो सविता ताई, सर्व माहीत पडलं मला, पण तुला सांगतो मला तुझ्या घरच्या राजाजीचा खूप राग येते. त्यांच्यासमोर मला जाण्याची काय बोलायची इच्छा होत नाही. त्यांनी तुला किती त्रास दिला सविता ताई.
मनीषा तुला काय माहित आहे, आता त्या त्रासाचा बदला घ्यायसाठीच मी तसं आली, समजलं? आता फक्त हे आपल्या दोघीतच माहित राहील.
सविता ताई, हे असं कसं?
मनीषा, तू फक्त पाय आता. आता मी काय काय करतो, मला किती त्रास दिला, मी किती डोळी मिटून सहन केलं मनीषा, तू गंमत पाय आता मी त्या राजाला कसा त्रास देत होतो.
पाय सविता ताई, जास्त डोक्याच्या वर करू नको. आता तुला ड्युटी पण करायला लागते, लेकरं पण सांभाळायला लागतात आणि घरातले कामं पण करायला लागतात सविता ताई.
ठीक आहे मनीषा, मी हँडल करतो सगळं आता. पंधरा वीस दिवसात मी खूप धडा शिकले मनीषा. माझ्या नवऱ्याले आता माझ्यासाठी करू दे ना, काय काय करते, हॉटेल बुक करते, काय करते, घेऊ दे टोले. त्याची अशी उधळपट्टी करणार आम्ही की तोही म्हणे की नाही आपला कोणासोबत पाला पडला. माझ्या नवरा मला निरा हलकट समजे, बायको म्हणजे पायातली चप्पल समजे. आता पाय म्हणा.
सविता ताई, विचार करून बरं.
तू मनीषा आता काळजीच नको करू, सगळं विचार करून करणार आहोत मी. सविता झाली का तयारी? सविता सासू आली. हा हा आली आली आई. अरे मनीषा, तू कधी आली?
शांत काकू, आताच आली मी, पाच मिनिटं झाले आली आणि सविता ताईला भेटायसाठी आली.
ठीक आहे ठीक आहे. तुझी आई नाही आली अजून, बाबा नाही आले, स्वयंपाक पण झाला. बाई सांगत होती मी स्वयंपाक करायसाठी. मनीषा तुम्ही पण जेवण करून जा जा. संदीप संदीप कधी येते?
बस काकू, ड्युटी झाली की डायरेक्ट इकडेच येतात. बसते मी मंडपात.
ठीक आहे मनीषा.
घेणं टोले राजा, आता वाजते त्या बँड बाजा.
सविता तू चालली मंडपात, कोण थांबली? सर्व मैत्रिणी आल्या माझ्या, नातेवाईक आले सर्वे. आई एवढं खाली बोलावलं आहे तुम्ही? काय मी नवीन नवरी आहे काय? नाही सविता, नवीन नवरी नाही सविता, पण माझ्या घरातली लक्ष्मी आली वापस. सविता मी लय खुश आहे सविता. आई जास्त खुश नका हो आई, लोकांना खुशी पावल्या जात नाही बरं. नाही नाही सविता, आता मी कोणाचीच नजर लागू देणार नाही तुले. एवढं खुश ठेवीन सविता मी. आहे ना मंडळी, आता माझ्या घराले कोणाचीच नजर नाही लागली पाहिजे. थांबा म्हणा आई, कसा तुमच्या पोराले मी सारखं करतो आडव्या हातानं, मजाच पहा तुम्ही. काय झालं सविता, काही बोलली काय? हा सविता, तसं करतो. पाहिले मंडळी, शांताबाई किती खुश आहे आणि शांताबाईची सून पण किती खुश आहे. आता शांताबाईच्या घराले नजर नाही लागली पाहिजे बरं, त्यासाठी तुमची साथ हवी आहे शांताबाईले. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी लवकर चॅनल सबस्क्राईब करा. आता शांताबाई तुमच्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला, नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. आपण आणखी आज पाच जणांची नावं घेऊ. रोज रोज आपण नवीन सिस्टीम चालू केलेली आहे, रोज पाच जणांची नावं घ्यायची, तुम्ही पण बोर नाही होत. पद्मजा पाठक, पूजा सोईतकर, रश्मी दळवी.
निशा के बडे, संगीता बर्डे, योगिता पाटील, नंदन बगडे, कविता चुनरकर. आणखी नावाची कमेंट करा उद्याच्या भागात नावा घ्यायसाठी. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण पेढे घ्यायला या बरं, तुम्हाला पण सगळे पेढे देतो मी. आता नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, त्याच्या पहिलेच शांताबाईचं घर खुशीनं बहर आलेला आहे. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.